हॅलो स्टुडंट, आज आपण बघणार आहोत त्रिकोणमिती या टॉपिकवरती काही महत्त्वाचे प्रश्न जे बोर्डामध्ये पडतातच. त्यातला पहिला प्रश्न आहे आणि हा प्रश्न चौथ्या प्रश्नात पडतो, 4 मार्क्सला आहे पण सोपा आहे. बघा, प्रश्न आहे, जर 1 छेद साइन वर्ग थीटा वजा 1 छेद कॉस वर्ग थीटा वजा 1 छेद टॅन वर्ग थीटा वजा 1 छेद कॉट वर्ग थीटा वजा सेक वर्ग 1 छेद सेक वर्ग थीटा वजा 1 छेद कोसेक वर्ग थीटा बरोबर वजा 3, तर थीटाची किंमत काढा. म्हणजे जे आपल्याला 6 गुणोत्तर दिली जातात ती सगळी छेदामध्ये आलेत. Sine theta, cos theta, tan theta, cot, sec, cosec हे सगळे काय झाले, छेदामध्ये आलेले आहेत. मग आता फर्स्ट का पहिल्यांदा काय करायचं, तर दिलेला जो प्रश्न आहे तो लिहून घ्यायचा. 1 छेद साइन वर्ग थीटा वजा 1 छेद कॉस वर्ग थीटा वजा 1 छेद टॅन वर्ग थीटा वजा 1 छेद कॉट वर्ग थीटा वजा 1 छेद सेक वर्ग थीटा, 1 छेद सेक वर्ग थीटा वजा 1 छेद कोसेक वर्ग थीटा, कोसेक वर्ग थीटा बरोबर किती सांगितलंय आपल्याला, वजा 3. काय केलं, समीकरण लिहून घेतलं. आता आपल्याला माहिती आहे की 1 छेद सूत्र वापरायचे तिथं, 1 छेद साइन वर्ग थीटाचं सूत्र म्हणजे साइनचा अपोजिट, साइनचा विरुद्ध वापरायचा. साइनचा विरुद्ध कोण, तर कोसेक. मग 1 छेद साइन वर्ग थीटा म्हणजे काय येणार, कोसेक वर्ग थीटा. 1 छेद साइन वर्ग थीटा म्हणजे कोसेक वर्ग थीटा. 1 छेद कॉस वर्ग थीटा म्हणजे काय येणार, तर कॉसचा अपोजिट सेक वर्ग थीटा. 1 छेद टॅन वर्ग थीटा, टॅनचा विरुद्ध वापरायचा आहे म्हणजे काय येणार, कॉट वर्ग थीटा वजा कॉटचा विरुद्ध काय येणार, टॅन, टॅन वर्ग थीटा वजा सेकचा विरुद्ध काय येणार, तर कॉस येणार. म्हणून इथं काय आलं, कॉस वर्ग थीटा वजा कोसेकचा विरुद्ध काय येणार, साइन वर्ग थीटा. कोसेकचा वर्ग काय, कोसेकचा विरुद्ध आला साइन वर्ग थीटा बरोबर काय केलं, तर बरोबर आहे तसंच वजा 3. म्हणजे विरुद्ध वापरले, साइनचा विरुद्ध कोसेक, कॉसचा विरुद्ध सेक. म्हणजे 1 छेद साइन वर्ग थीटा काय वापरलं, कोसेक वर्ग थीटा. 1 छेद कॉस वर्ग सेक वर्ग थीटा, 1 छेद टॅन वर्ग कॉट वर्ग थीटा. तेच थोडं विरुद्ध वापरलं आपण.
पुढे बघा काय करायचं आहे, तर आता कोसेक आणि कॉट एकत्र घ्यायचा. कोसेक वर्ग थिटा वजा कॉट वर्ग थिटा एकत्र घेऊन काय केलं, ब्रॅकेट टाकला. कोसेक वर्ग थिटा वजा कॉट वर्ग थिटा. पुढे अजून कोणता आहे, तर कॉस वर्ग आणि साइन वर्ग एकत्र घ्यायचा आणि सेक टॅन, म्हणजे इथं काय घेणार आपण, सेक वर्ग वजा टॅन वर्ग एकत्र लिहिला. सेक वर्ग वजा टॅन वर्ग वजा कॉस वर्ग वजा साइन वर्ग थिटा, ते थिटा टाका, साइन वर्ग थिटा एकत्र लिहिले, बरोबर काय आलं, वजा 3. आता काय करायचं तर ब्रॅकेट टाकायचं आहे, म्हणजे ब्रॅकेटमध्ये कोसेक वर्ग थिटा वजा कॉट वर्ग थिटा. आता यामध्ये दोन्ही बाजूला वजा वजा चिन्ह आहे, तर वजा बाहेर काढूया. कॉमन काढल्यामुळे काय होणार, आतमध्ये अधिक होणार. सेक वर्ग थिटा अधिक टॅन वर्ग थिटा, सेक वर्ग थिटा अधिक टॅन वर्ग थिटा. इथे पण तसंच करायचं आहे, सेम वजा वजा आहे तर वजा चिन्ह बाहेर काढलं आणि ब्रॅकेटमध्ये काय होणार, तर अधिक होणार. कॉस वर्ग थिटा अधिक साइन वर्ग थिटा, कॉस वर्ग थिटा अधिक साइन वर्ग थिटा बरोबर वजा 3, बरोबर वजा 3. आता कोसेक वर्ग थिटा वजा टॅन वर्ग थिटा, सॉरी कॉट वर्ग थिटा आणि कॉस वर्ग थिटा अधिक साइन वर्ग थिटा या दोन्हींची किंमत किती असते, 1. या दोन्हींची किंमत किती असते, 1, म्हणून 1 टाकली. सेक वर्ग थिटा अधिक टॅन वर्ग थिटा तसाच राहिला, त्याचे काय, त्याचं सूत्र आत्ता नाही वापरत, म्हणजे सूत्र नाही आहे याचं आहे. कोसेक वर्ग थिटा वजा कॉट वर्ग थिटा 1 येतो, कॉस वर्ग थिटा अधिक साइन वर्ग थिटा 1 येतो. त्यामुळे त्या दोन्हींची आपण काय लिहिले, सूत्र लिहिले. वजा 1 वजा 1 बरोबर काय येणार, तर वजा 3. तर आपल्याला माहिती आहे की 1 कसं आलं, तर 1 आहे अधिक चिन्ह आणि एकाला आहे वजा चिन्ह, त्यामुळे हे दोन्ही एकमेकांना काय झालं, कॅन्सल झालं. एकला एक निघून गेले, म्हणजे राहिलं फक्त काय, तर वजा सेक वर्ग थिटा अधिक टॅन वर्ग थिटा, सेक वर्ग थिटा अधिक टॅन वर्ग थिटा बरोबर काय आलं, ऋण 3. आता दोन्ही बाजूला बघा, LH डावी बाजू आणि उजवी बाजू दोन्ही बाजूंना वजा चिन्ह आलंय, त्यामुळे ते वजा चिन्ह काय होणार, निघून जाणार. म्हणजे फक्त राहिलं काय, तर सेक, दोन्ही बाजूचे वजा चिन्ह काढून टाकायचे. सेक वर्ग थिटा अधिक टॅन वर्ग थिटा बरोबर काय आलं, तर 3.
सेक वर्ग थिटा अधिक टॅन वर्ग थिटा बरोबर 3. आता काय करायचं तर ह्या सेक वर्ग थिटाचं सूत्र वापरायचं. सेक वर्ग थिटाचं सूत्र काय तर 1 अधिक टॅन वर्ग थिटा. सूत्र पाठ असणं गरजेचं आहे. यामध्ये सेक वर्ग थिटाचं सूत्र वापरलं, 1 अधिक टॅन वर्ग थिटा अधिक हे पुढचं टॅन वर्ग थिटा आहे तसंच लिहिलं बरोबर 3. आता टॅन वर्ग थिटा टॅन वर्ग थिटा किती आलेत, दोनदा आलेत, त्यामुळे दोन्हींची बेरीज करूया. म्हणजे काय येणार, हा 1 आहे तसाच, टॅन वर्ग थिटा टॅन वर्ग थिटा म्हणजे 2 टॅन वर्ग थिटा बरोबर ऋण 3 वजा सॉरी वजा चिन्ह आपण काढून टाकलंय वरती, त्यामुळे बरोबर 3. आता काय करायचं तर हे अधिक 1 आहे ते 3च्या पुढे नेऊन ठेवूया. अधिक 1 3च्या पुढे जाताना काय होणार, चिन्ह बदलून जाणार, म्हणजेच येणार वजा 3 वजा 1 टॅन वर्ग थिटा बरोबर 3 वजा 1 टॅन वर्ग थिटा बरोबर 3 वजा 1. हे 2 टॅन वर्ग थिटा बरोबर वजाबाकी करूया, 3तून 1 गेला राहिले 2. आता 2 आणि टॅन वर्ग थिटा या दोन्हींच्या मध्ये कोणतं चिन्ह आहे तर आता सध्या तरी चिन्ह दिसत नाहीये, म्हणजे कोणतं आहे गुणिले, म्हणजे हे 2 आपल्याला पलीकडे न्यायचेत, इथं आहेत ते गुणिले, पलीकडे जाताना भागिले होणार. म्हणजेच काय येणार की टॅन वर्ग थिटा बरोबर 2/2, टॅन वर्ग थिटा बरोबर 2/2. या 2ला 2 गेले, राहिलं काय तर टॅन वर्ग थिटा बरोबर 1, टॅन वर्ग थिटा बरोबर 1. आता टॅन वर्ग थिटा आहे तर टॅनचा वर्ग आहे तो आपल्याला काढून टाकायचा आहे. मग काढून टाकायचं असेल तर काय होणार, तर इथला वर्ग काढून टाकला तर पुढच्या संख्येला त्याचं वर्गमूळ जातं, म्हणजे वर्गमुळात 1 आलं आणि 1चं वर्गमूळ किती येतं तर 1च येतं, म्हणून टॅन थिटा बरोबर 1 आहे तसाच राहिला. आता आपण जो टेबल बघितला म्हणजे गुणोत्तराचा टेबल आहे बघा, sine theta cos theta tan theta, त्यामध्ये टॅन 0 टॅन 0 0 असतं, टॅन 30 1 छेद वर्गमुळात 3 असतं, टॅन 45 1 असतो. म्हणजेच आपल्याला इथं काय वापरायचं आहे तर आणि टॅन 45, म्हणजेच आपण आता टेबलमधलं वापरतोय की टॅन 45 किती असतो तर 1 असतो. आता दोन्ही कंपेअर करा बघा, वरती आलाय टॅन थिटा बरोबर 1 आणि खाली आलाय टॅन 45 बरोबर 1. मग टॅन टॅन समान आहे, 1 1 समान आहे, म्हणजेच थिटा बरोबर काय आलं 45 अंश. थिटा बरोबर काय आलं तर 45 अंश. जर काही तुम्हाला डाऊट असतील तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा.
पुढचं दुसरा नंबरचं गणित आहे बघा. सगळीच महत्त्वाचे प्रश्न आहेत, खूप वेळा बोर्ड एक्झामला रिपीट झालेले आहेत. कॉट थिटा अधिक टॅन थिटा बरोबर कोसेक थिटा गुणिले साइन थिटा. हे काय करायचं आहे? तर हे सिद्ध करायचं आहे. तुम्हाला प्रश्न येतो की हे सिद्ध करा. हे आपल्याला काय करायचं आहे? तर सिद्ध करा म्हणून येतं, सिद्ध करायचं आहे. मग आता दिलंय काय बघा, तर त्यामध्ये डावी बाजू बरोबर उजवी बाजू लिहायची. पहिल्यांदा बाजू लिहायच्या, डावी बाजू बरोबर, डावी बाजू बरोबर. तर डावी बाजू कोणती? तर कॉट थिटा अधिक टॅन थिटा ही आहे आपली डावी बाजू, कॉट थिटा अधिक टॅन थिटा. मग आता कॉट थिटाचं सूत्र आपल्याला माहीतच आहे. कॉट थिटा म्हणजे काय? तर साइन थिटा छेद कॉट थिटाचं सूत्र काय? तर कॉस थिटा छेद साइन थिटा, कॉस थिटा छेद साइन थिटा. आणि टॅन थिटाचं सूत्र काय येणार? साइन थिटा छेद कॉस थिटा, साइन थिटा छेद कॉस थिटा, साइन थिटा छेद कॉस थिटा. टॅन आणि कॉट दोन्हींचे सूत्र समानच दिसतात, फक्त अंश आणि छेद बदलतात. टॅन थिटाचं सूत्र काय? साइन थिटा छेद कॉस थिटा. तेच कॉट थिटाला काय लिहिणार? तर अंश छेद बदलायचं, कॉस थिटा छेद साइन थिटा. आता काय करणार आपण? तर छेद समान करून घ्यायचंय. आणि छेद समान करायचं असेल तर आपण काय करतो? तर दोन्हींचा तिरका गुणाकार करतो. म्हणजेच काय करणार आपण इथे? तर कॉस थिटा गुणिले कॉस थिटा, कॉस थिटा गुणिले कॉस थिटा अधिक तिरका गुणाकार करायचा ना आपल्याला, म्हणजेच साइन थिटा गुणिले साइन थिटा अधिक साइन थिटा गुणिले साइन थिटा छेदात जे छेद होते दोन्हींचे ते दोन्ही छेद आपण इथं लिहितोय, साइन थिटा गुणिले कॉस थिटा. तर आपल्याला माहिती आहे की समान जर किंमत असेल आणि त्यांचा गुणाकार असेल तर काय गुणाकार येतो? तर वर्ग येतो. जसं की आता इथे कॉस थिटा गुणिले कॉस थिटा काय येणार आहे आपल्याला? कॉस वर्ग थिटा येणार आहे. अधिक साइन थिटा गुणिले साइन थिटा काय येणार? साइन वर्ग थिटा येणार. छेदात काय येणार? तर साइन थिटा गुणिले कॉस थिटा, साइन थिटा गुणिले कॉस थिटा. आत्ताच आपण मागच्या गणितात बघितलं की कॉस थिटा कॉस वर्ग थिटा अधिक साइन वर्ग थिटा याची किंमत किती येते? 1.
मग ती किंमत टाकली आपण, छेदात आहे तसंच साइन थिटा गुणिले कॉस थिटा, साइन थिटा गुणिले कॉस थिटा. आता छेद समान छेद बाजूला घेऊया, म्हणजेच कसं लिहिणार, एकदा एक छेद साइन थिटा लिहायचं, मध्ये गुणिले चिन्ह टाकायचं आणि एक छेद कॉस थिटा, म्हणजेच काय तर गुणाकारांमध्ये टाकून सेपरेट लिहिलं. मग आता एक छेद साइन थिटा आत्ताच आपण बघितलं की साइन थिटाचा विरुद्ध घ्यायचा, मग साइन थिटाचा विरुद्ध कोण तर कोसेक, कॉस थिटाचा विरुद्ध काय येणार सेक, टॅन थिटाचा विरुद्ध कोण येणार तर कॉट. तेच आता इथं वापरायचं आहे, साइन थिटाचा विरुद्ध कोण येणार कोसेक, मग मी इथं टाकलं कोसेक थिटा गुणिले कॉस थिटाचा विरुद्ध कोण येणार सेक थिटा, म्हणून आपण इथं टाकलं सेक थिटा. म्हणजेच आपल्याला आत्ता काय आलं तर ही आली आपली उजवी बाजू, ही आहे उजवी बाजू, उजवी बाजू. आणि हेच आपल्याला सांगितलेलं त्यांनी की डावी बाजू बरोबर उजवी बाजू आपल्याला सिद्ध करायचं आहे. मग काय लिहिणार आपण तर डावी बाजू बरोबर सिद्ध केलंय आपण आत्ता, म्हणून आता लिहितोय आपण डावी बाजू बरोबर उजवी बाजू, डावी बाजू बरोबर उजवी बाजू. म्हणजेच काय केलं आपण आता तर कॉट थिटा अधिक टॅन थिटा, कॉट थिटा अधिक टॅन थिटा बरोबर कोसेक थिटा गुणिले सेक थिटा. हे काय केलं आपण सिद्ध केलं, कोसेक थिटा गुणिले सेक थिटा. पुढचं गणित आहे बघा. आता जर साइन थिटाची किंमत दिली आणि कॉस थिटाची किंमत दिली आणि साइन थिटा काढायला सांगितलंय, जर कॉस थिटा बरोबर 3/5 तर साइन थिटा काढा. चला तर मग काय काय दिलंय बघा, कॉस थिटा दिलाय तो लिहून घेतला, कॉस थिटा बरोबर 3/5 काढायचंय काय आपल्याला साइन थिटा काढायचंय. मग आता साइन थिटाचं आणि कॉस थिटाचं एकच सूत्र आहे, ते म्हणजेच साइन वर्ग थिटा अधिक कॉस वर्ग थिटा बरोबर 1. सूत्र वापरलं आपण साइन वर्ग थिटा अधिक कॉस वर्ग थिटा बरोबर 1. आता हा जो साइनच्या डोक्यावर जो वर्ग दिसतोय तो वर्ग बाहेर घेऊया ब्रॅकेट टाकून, म्हणजे काय लिहिणार आपण साइन थिटा ब्रॅकेटचा वर्ग अधिक कॉस थिटा ब्रॅकेटचा वर्ग बरोबर 1. साइन थिटा अधिक कॉस थिटा ब्रॅकेटचा वर्ग बरोबर 1. आत्ताच वरती आपल्याला कॉस थिटाची किंमत दिली, ती किंमत टाकूया, साइन थिटा वर्ग आहे तसंच लिहूया, इथं किंमत टाकूया 3/5 ब्रॅकेटचा वर्ग बरोबर 1. फक्त सूत्र वापरायचं, सूत्रात किमती टाकायच्या आणि सोडवायचं.
साइन थिटा ब्रॅकेटचा वर्ग बरोबर सॉरी अधिक 3चा वर्ग किती येणार 9 आणि 5चा वर्ग किती येणार 25 बरोबर 1. वर्ग करून घेतले. आता हे जे अधिक 9 छेद 25 आहे ते 1च्या पुढे घेऊया, म्हणजे काय होणार, चिन्ह बदलून जाणार. साइन थिटा ब्रॅकेटचा वर्ग बरोबर 1 वजा 9 छेद 25, 1 वजा 9 छेद 25. आता काय करायचं आहे तर छेद समान नाही आहे, म्हणजेच तिरका गुणाकार करावा लागेल. 1 ने 25ला इथं काय करायचं आहे आपल्याला गुणायचं आहे, म्हणजे काय येणार 1 गुणिले 25 वजा 9 छेद 25, 1 गुणिले 25 वजा 9 छेद 25. आता गुणाकार करा, 1 गुणिले 9 25 एके 25 वजा 9 छेद 25. वजाबाकी करूया, 25 वजा 9 किती असतात तर 16, 16 छेद 25. हे काय काढलं आपण तर साइन थिटा ब्रॅकेटचा वर्ग काढला, साइन थिटा ब्रॅकेटचा वर्ग. आत्ताच मी सांगितलं की वर्ग जर आपल्याला नको असेल तर पुढच्या नंबरला काय द्यायचं, वर्गमूळ द्यायचं. मग आता तेच आपण इथं करणार आहोत. साइन थिटा बरोबर वर्ग काढून टाकूया, वर्गमुळात 16 छेद 25, वर्गमुळात 16 छेद 25, वर्गमूळ सेपरेट करूया, म्हणजेच काय येणार वर्गमुळात 16 छेद वर्गमुळात 25, वर्गमुळात 16 छेद वर्गमुळात 25. 16 कशाचा वर्ग आहे तर 4चा, म्हणजे वर्गमूळ काढून टाकायचा आणि जो तो कशाचा वर्ग आहे तो नंबर इथं लिहायचा. 25 कशाचा वर्ग आहे तर 5चा, म्हणून मी इथं लिहिलं 5. आपल्याला उत्तर मिळाले साइन थिटा बरोबर 4 छेद 5. प्रश्नामध्ये काही अडचणी असतील, काही प्रश्न विचार असतील तर कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ कसा वाटला तेही सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, बऱ्याच जणांना शेअर करा, म्हणजे जेणेकरून बऱ्याच विद्यार्थ्यांना या व्हिडिओबद्दल माहिती मिळेल. धन्यवाद.